तीन वर्षाच्या मुलाची वडिलांनी केली अडीच लाखात तेलंगणात विक्री. यवतमाळ जिल्ह्यातील मानव तस्करीचा पोलिसांकडून पर्दाफाश. दारूच्या आहारी गेलेल्या वडिलाने अन्य तिघांना सोबत घेत स्वतःच्या मुलाची अडीच लाख रुपयात तेलंगणात विक्री केली. याची कुणकुण तीन वर्षीय बालकाच्या आईला लागताच तिने आर्णी पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंद करीत दोघांना अटक केली. वडील श्रावण दादाराव देवकर वयवर्ष बत्तीस, चंद्रभान लकडाजी देवकर वयवर्ष पासष्ट, दोघे राहणार कोपरा, कैलास लक्ष्मण गायकवाड वयवर्ष पंचावन्न राहणार गांधीनगर आर्णी, बाला गोडंबे राहणार महागाव कलगाव अशी गुन्हा नोंद झालेल्यांची नावे आहेत. त्यापैकी श्रावण व चंद्रभान यांना अटक करण्यात आली आहे. तेलंगणात बालकाची विक्री झाल्याची माहिती मिळताच पोलीस पथकाने जगटाल जिल्ह्यातील मोहनराव पेठ गाठले. बालकाला सुखरूप ताब्यात घेतले. अरविंद रामय्या उस्केमवार वय वर्ष पंचेचाळीस राहणार भाग्यनगर आदिलाबाद या एजंटच्या माध्यमातून खरेदी केले होते. त्यांनाही ताब्यात घेतले आहे आणि पोलिसांनी मानवी तस्करीचा पर्दाफाश केला आहे.
आर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सख्या वडिलाने स्वतःची तलब भागवण्याकरिता स्वतःच्या मुलाला, तीन वर्षाच्या मुलाला अडीच लाख रुपयामध्ये विक्री करण्याची माहिती आमच्या पुढे आली आणि यातून आम्ही संपूर्ण मानव तस्करीची चेन उघडकीस इथं करण्यात येत आहे. याच्यामध्ये आदिलाबाद येथील अरविंद रमय्या उचलेमवार आणि या व्यक्तीने या मुलाला एजंट म्हणून विकण्याचं काम केलं. त्याच्या पुढे बोल्ली गंगाराजू गंगाराम, राहणार रायगड मंडळ, जगतियाल जिल्हा, राज्य तेलंगणा, पुढे या महिलेला विकण्यात आलं आणि ही महिला पुढे या तीन वर्षाच्या बाळाला कतार येथे तिच्या पतीला विकणार होती. असं या प्रकारे मानव तस्करीचा एक मोठा अँगल समोर आलेला आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Yavatmal.